आमदार राजूभैया नवघरे यांच्या जनता दरबारामध्ये अनेक तक्रारींचा निपटारा, मतदारसंघातील नागरिकांशी थेट संवाद. वसमत विधानसभेचे आमदार राजूभैया नवघरे यांनी आज दिनांक नऊ सहा दोन हजार पंचवीस रोजी तहसील कार्यालय वसमत येथे जनता दरबार भरवण्यात आला होता. या जनता दरबारामध्ये मतदारसंघातील नागरिकांशी थेट संवाद साधत त्यांच्या तक्रारी जाणून घेतल्या. यामध्ये कृषी विभाग, बोगस बियाणे संदर्भात तक्रारीचा निपटारा, पीक विमा केळी उत्पादकांसाठी साठवणूक, कोरड स्टोरेज, विमा केळी उत्पादकांसाठी साठवणूक, महसूल विभागामध्ये मयत वारसा फेरफार प्रकरणे, जिवंत सातबारा राबवण्याची विशेष मोहीम, गावनकाशावरील शेतरस्ते मोकळे करणे, वन विभाग, सामाजिक न्याय विभाग, महावितरण विभाग, आरोग्य विभाग, आर टी ओ अधिकारी, महावितरण विभाग, विद्यार्थिनींच्या सुरक्षेचा प्रश्न, पोलीस बंदोबस्तात वाढ करणे, बसस्थानकात मुलीवर होणाऱ्या छेडछाडींच्या प्रकरणाला आळा घालणे, स्वच्छता मोहिमेअंतर्गत छत्रपती शिवाजी महाराज गवळी मंदिर व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसरात रस्त्याचे काम चालू असल्याने पोलीस बंदोबस्त तैनात ठेवणे अशा अनेक प्रश्नावर आमदार नवघरे यांनी नागरिकांशी थेट संवाद साधत नागरिकांचे प्रश्न सोडवले. या जनता दरबार प्रसंगी उप उपविभागीय अधिकारी विकास माने, तहसीलदार शारदा दळवी, मतदारसंघातील सर्वच कार्यालयीन कार कर्मचारी, अधिकारी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. नागरिकांचे प्रश्न वेळेवर सुटावे सुटले पाहिजे असा सक्त इशारा आमदार नवघरे यांनी जनता दरबारामध्ये दिला. यावेळी तहसीलदार शारदा दळवी यांनी सुद्धा आपल्या महसूल प्रकरणामधील अनेक प्रकरणाचा निपटारा केला. प्रतिनिधी भगवान जाधव, वसमत, हिंगोली.
कारण मी वैयक्तिक एक्सपोर्ट करण्यासाठी सक्षम नाहीये, मी किंवा कोणीच नाहीये. कारण काय आहे साहेब की आपल्याला जर कुठलंही पीक एक्सपोर्ट करायचं असेल, मग ते कलिंगड असो, भाजीपाला असो की कुठले असो, हे खूप मोठ्या प्रमाणामध्ये उपलब्ध होणं गरजेचं आहे. जसं की मी स्वतः सांगितलं की माझ्याकडे बारा हजार केळी आहेत आणि मी एक्सपोर्ट करतो, नाही होणार. का नाही होणार आहे? तर एक एक्सपोर्टचा व्यापारी जर इथं त्याला जर यायचं असेल, काम करायचं असेल, तर तो व्यापारी सांगतो तुमच्याकडे माझ्या एकट्यासाठी, म्हणजे एका व्यापाऱ्यासाठी तो सांगतो की दीड ते दोन लाख केळीची बाग जर असेल तर मी तुमच्याकडे ते सेटअप टाकेल किंवा तुमच्याकडे मी येईल. कारण त्याला ही चेन सायकल जी आहे ही रेग्युलर चालवायची असते. आणि ही चालवण्यासाठी माझ्या शेतकरी शेतकरी असतील, अरुण पाटील असतील किंवा अशोक राव असतील, आणखी बरेच शेतकरी या ठिकाणी आलेले, सगळे शेतकरी केळी उत्पादक आणि चांगला दर्जाचा माल तयार करणारे आणि दूरदृष्टी असलेले शेतकरी आज इथं आलेले आहेत. तर मग यांनी काय केलं की आपोआप एका ठिकाणी आले आणि यांनी सांगितलं की आपण एक्सपोर्ट तयार करू, माल तयार करू, तयार करू म्हणून ते सगळ्यांनी तयार केला आहे. आणि आता आजच्या तारखेमध्ये आपल्या अर्धापूर आणि वसमत तालुक्याच्या दोन तालुक्यामधून रोजचा साधारणतः पंधरा ते सोळा गाड्या, सोळा म्हणजे दहा दहा टनाच्या साधारणतः माल दररोज एक्सपोर्ट होतो.
दीडशे टन दीडशे टन माल एक्सपोर्ट होतो दर दिवशी आज. परंतु एवढी मागणी आहे, एवढी समोरून एवढं प्रचंड मागणी आहे की आपण त्यांना आपल्याकडे इतका जे माल आहे का याच्यापेक्षा कितीतरी पटीनं मागणी आहे, पण आपण ते करू शकत झालो. आपल्याला काय मर्यादा पडायला काय मर्यादा पडायला लागल्या तर शेतकऱ्याला पहिली गोष्ट समजून सांगावं लागेल की ज्यावेळेला माल तुला एक्सपोर्ट करायचा आहे तर लागवडीपासून तर काढणी पश्चात हे तंत्रज्ञान जे आहे ते कृषी विभागाच्या माध्यमातून आपल्याला तिथं राबवावं लागणार आहे. मग काय करायचं, टिश्यू कल्चरचे रोपं लावणं अतिशय आवश्यक आहे. मग टिश्यू कल्चरचे रोपं लावणं आवश्यक आहे तर त्या दर्जाच्या कंपन्या पण या ठिकाणी आणणं गरजेचं आहे. कारण मागं आपण बघितलं असेल तर टिश्यू कल्चरच्या रोपामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये फसवणूक झाली शेतकऱ्याची आणि तिथं ती फसवणूक झाल्यानंतर शेतकरी टिश्यू कल्चरच्या रोपापासून दूर चाललाय. आता या परिसरामध्ये मोजक्याच कंपन्या अशा आहेत की ते दर्जेदार रोप देऊ शकतात. मला पहिलं काम आपल्याला रोपावरती करावं लागेल की दर्जेदार कंपनीचं रोप आपल्याला या शेतकऱ्याला द्यावं लागेल. तिथून परत ज्यावेळेला ती केळीची बाकीचं पुढचं जे त्याचं काही अन्नद्रव्याचं नियोजन असेल ते कृषी विभागानं उचलणं गरजेचं आहे आणि कृषी विभागानं पुढे येणं गरजेचं आहे. तर त्या अन्नद्रव्य झाल्यानंतर आपल्याला ज्यावेळेला केळीचं कमळ फुल बाहेर पडते तर त्याच्यामध्ये एक महत्त्वाचा घटक असा आहे तो एक्सपोर्टमध्ये करण्यासाठी की त्यांना आपण बी आय जे असं इंजेक्शन असतो ज्याला आपण लसीकरण म्हणतो, तर ती एक स्टेज अशी आहे की ज्यावेळेला त्या कमळाचं तोंड वरती आहे त्याच दिवशी त्याला ते इंजेक्शन देणं गरजेचं आहे. दुसऱ्या दिवशी जर दिलं तर ते कामी येणार नाही. म्हणून याच्यासाठी कुशल मजूर, ज्यांना नॉलेज असलेले मजूर त्या ठिकाणी काम करू शकतात, असं दुसरं कोणी करू शकत नाही. मग ते बी आय झाल्यानंतर पुढची जी प्रोसेस आहे त्याची ही सगळी प्रोसेसर थोडीशी कठीण आहे, पण शेतकरी करायला तयार आहे. शेतकरी त्या हिशोबानं चाललाय, त्याला दिशा देण्याची आणि त्याच्यासोबत उभं राहण्याची गरज आहे. म्हणून आज आपण जे मला या ठिकाणी एवढंच सांगायचं आहे की शेतकरी तयार आहे, मटेरियल तयार आहे, पण प्रचंड मागणी आहे. आपल्याला काम करण्यासाठी खूप मोठी संधी आहे. पण हे काम करत असताना आपण हा माल कुठं चाललाय, तर हा माल चाललाय टेंभुर्णीला. प्रत्येक जणाच्या तोंडामध्ये एकच म्हणणं आहे की टेंभुर्णीला माझा माल चाललाय, एक्सपोर्ट व्हायला लागलाय. मग टेंभुर्णीला काय आहे, टेंभुर्णीला सुद्धा साहेब शासनाच्या वतीनं शासन कसं उभं राहिलं आणि त्या तिथल्या शेतकऱ्यांनी काय केले, टेंभुर्णीमध्ये एकही गव्हर्नमेंटचं तिथं कोल्ड स्टोरेज नाही. सगळे कोल्ड स्टोरेज हे तिथल्या लोकांनी उभे केलेले, तिथल्या शेतकऱ्यांनी उभे केलेले. त्या शेतकऱ्यांमध्ये गोरगरीब सुद्धा शेतकऱ्यांनी सुद्धा त्या ठिकाणी उतरलेले. परंतु आता दुसरा एक प्रश्न असा येतो की कोल्ड स्टोरेजवालाच माणूस एक्सपोर्ट करतो का? अजिबात नाही. ज्याचं कोल्ड स्टोरेज आहे त्याचं फक्त एवढंच काम आहे की तो इथून आलेला व्यापाऱ्याचा माल त्याच्या कोल्ड स्टोरेजमध्ये ठेवतो आणि कोल्ड स्टोरेजमध्ये ठेवल्यानंतर साधारणतः एका कंटेनरला त्याला एका हप्त्यासाठी वीस हजार रुपये भाडं लागते तिथं माल ठेवण्यासाठी सात दिवसासाठी. सात दिवसाच्या पुढे जर एक दिवस जर त्याचा जर त्याचा माल त्या कोल्ड स्टोरेजमध्ये राहिला तर त्याला दर दिवशी पाच हजार रुपये त्याला भाडं लागते. म्हणजे सात दिवसामध्ये त्या व्यापाऱ्यानं तो माल उचलून त्याचं कंटेनर भरणं गरजेचं आहे आणि हे कंटेनर ती कंटिन्यू त्याची प्रोसेस असते. पण तिथला जो कोल्ड स्टोरेजवाला जो मालक आहे त्याचा तर त्याचं फक्त एवढंच काम.
उमेदीनं आपल्या इथं सुद्धा एक टनाला आपण बघतोय की बाराशे रुपये शेतकऱ्यांचं नुकसान होत आहे. त्यामुळं सगळ्यात त्यामध्ये आपण नवीन शेतकऱ्यांना पुढाकार घ्यावा. मी सुद्धा तुमच्यासोबत जे काही सरकार दरबारी आपल्या संदर्भामध्ये केळी उत्पादकाला संदर्भामध्ये त्यांना चार पैसे खिशामध्ये जास्त पडतील त्यासाठी आपण काम करू. ठीक आहे. कृषी विभागातील सुद्धा आत्ताच नरवाडे साहेबांना ज्या पद्धतीनं आपल्याला सूचना केल्यात त्या त्या विभागातील मंडळ अधिकारी असतील, तुमचे टी ओ साहेब आहेत, त्यांनी सुद्धा तिथं शेतकऱ्याला वेळोवेळी मार्गदर्शन करण्याचं काम करावं. ए वन मध्ये असेल, आर्टिफिशियल पण सुरू झाले ना, ए आय एक सुरू झाले, त्या संदर्भात सुद्धा शेतकऱ्याला काय माहिती देता येते बघा, कारण ऊसामध्ये सुरू केले आता त्याच्या पद्धतीनं. त्याच्यानंतर त्यांना खत बी बियाणं कधी द्यायचंय, त्याच्यावर एखादा रोग पडला तर.